बुलडाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदी सुरू आहे, मात्र जिल्ह्यातील शेतकरी हे त्रस्त झालेले आहेत. यामागचं कारण काय आहे आणि बुलढाण्यामधील सोयाबीन खरेदीवरती हा परिणाम झालेला आहे, जाणून घेऊयात आपल्या या स्पेशल रिपोर्टमधून.
बुलडाणा जिल्ह्यातल्या छप्पन्न केंद्रांमध्ये सोयाबीनची खरेदी सुरू असून बऱ्याच केंद्रांमध्ये बारदाण्याअभावी खरेदी बंद असल्यानं शेतकरी आता त्रस्त झालेत. बारदानाचा तुटवडा असल्यानं सोयाबीनची हमीभावानं होणारी खरेदी प्रभावित झाली आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यातल्या अनेक खरेदी केंद्रांवर सध्या शुकशुकाट दिसतोय. याबाबत शासनानं लक्ष देण्याची गरज असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. जिल्ह्यामध्ये सरासरी तीस हजार क्विंटल सोयाबीनची खरेदी करणं क्रमप्राप्त आहे आणि त्यासाठी दररोज किमान सत्तेचाळीस हजार बारदाण्यांची गरजही भासते. परंतु पुरवठाच कमी होत असल्यानं सोयाबीन खरेदीवर त्याचा परिणामही झालाय.
टेंडर झालेलं होतं बारदाण्याचं, ते त्रेपन्न रुपये पोत्याप्रमाणे थैलीप्रमाणे झालं होतं आणि आज बाजारमध्ये मार्केटमध्ये त्याचे भाव चौसष्ट रुपयापर्यंत झालेले आहेत. त्यामुळे तो नाफेड त्रेपन्नच्या भावानं त्यांना बारदाना मिळत नाहीये आणि म्हणून आज मंत्रालय स्तरावर त्याची बैठक आहे की हा वरचा डिफरन्स आहे तो कोणी भरायचा.
जिल्ह्यामध्ये Maharashtra state cooperative federation, Vidarbha cooperative federation Nagpur आणि Pritha Shakti farmer producer company Ahilyanagar यांच्या माध्यमातून छप्पन्न केंद्रांमध्ये हमीभावानं सोयाबीनची खरेदी केली जाते. यापैकी Maharashtra state cooperative marketing federation अंतर्गत तेवीस केंद्रांमध्ये खरेदी करण्यात येत असून त्यातली अनेक केंद्र ही बऱ्याच दिवसांपासून बंद आहेत.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे फार मोठ्या प्रमाणात होतं आणि आज त्या ठिकाणी बाजारभाव हा अत्यंत कमी आहे सोयाबीनला, त्यामुळे ही सोयाबीन खरेदी तातडीने सुरू करण्यात यावी. शेतकरी आज स्वतःचा बारदाना देऊन त्या ठिकाणी सोयाबीन देण्यासाठी उत्सुक आहे. अशा परिस्थितीमध्ये बंद बसलेली सोयाबीन खरेदी तातडीने सुरू करण्यात येऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने सगळे आलेलो आहोत.
शेतकऱ्यांच्या सोयाबीनला दर मिळत असला तरी खरेदीच होत नसल्या कारणामुळे शेतकरी हवालदिल झालेत. याबाबत शासनानं आणि सरकारनं लवकरात लवकर बारदान उपलब्ध करून देण्याची मागणी सध्या शेतकरी करतायत. संदीप शुक्ला, लोकशाही मराठी, बुलढाणा.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.